मुलगा बापाने नाही शिकविला, तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला, शिक्षण देणे अगत्याचे. मुलगा बापानं नाही शिकवला. लोक म्हणते पोट्टे बिघडले, पोट्टे बिघडले, पोट्टे बिघडले. आरोप आहे माया, पोट्टे नाही बिघडले, मायबाप बिघडले. ग्रामगीता आहे, ग्रामगीता. मुलगा बापाने नाही शिकविला, तोही पापाचा भागीदार झाला. पोट्टे बिघडले, पोट्टे बिघडले, तुम्ही बोंबलत असता. पोट्टे नाही बिघडले, मायबाप बिघडले, मायबाप. खऱ्या अर्थानं मायबाप माझ्या समोर बसे, एकच खोली, एका खोलीत शिकवे. मन बे एक बे दुने स्वर चालू ठेवायचा.
बे. चार.
बेत्रिक बेचौक मी MSW झालो तेवढ्या शिक्षणामुळे.
सहा. आठ.
आज खरी बापाची पुण्याई आहे, खरी बापाची पुण्याई आहे, टाळी वाजून द्या. मन बे एक
बे.
बेडरूम आणि स्टडी रूम ह्या दोन गोष्टीनं संसार बिघडवला आहे. परिवारच्या परिवाराचा सत्यानाश झाला बेडरूम आणि स्टडी रूम न. बेडरूम नव्हता आमच्या वेळेस. कुठचं बेडरूम? बे एक बे, बे दुने
चार.
झालं. बेडरूम आहे, स्टडी रूम आली आता. स्टडी रूम, स्टडी रूम मध्ये तू काय म्हणतो, माय माय पोरगी दिवसभरापासून निरे अभ्यासच करून राहिली. ते चटकणी लावली राहते वरची, चिटकणी म्हणते का काय म्हणते ते? सटकणी हे लावली राहते, 24 तास हाती पुस्तकच राहते. तुले माय तू एवढी साधी आहे हो, तुले पुस्तकं दिसते. त्या पुस्तकाच्या अंदर मोबाईल असते, त्या मोबाईलमध्ये सेल्फी असते, त्या सेल्फीत त्याची कल्पी असते. कायचा अभ्यास करते, कायचा अभ्यास करते तो? अजिबात अभ्यास नाही करत. स्टडी रूम आणि बेडरूम. माय बाप, मै माय मंदात मी आम्ही असेच झोपू लहानपणी. एक लेकरू झालं पुन्हा बाप सरकला, दुसरं झालं पुन्हा बाप सरकला, तिसरं झालं पाणी खाली पडलं. सत्यानाश केलाय. ग्रामगीतेची एक एक ओवी सोडा, अर्धी ओवी तरी अनुभवायला पाहिजे तुम्ही. काहीच नाही पाहिजे महाराज. आदरणीय आमचे सुनील महाराज लांजूरकर या ठिकाणी आले, त्यांच्या नावाची जोरदार टाळी वाजवून द्या. कृपया स्टेजवर या महाराज. काय सांगतो?
बेडरूम.
झालं.
Bedroom, bedroom.
काहीच नाही पाहिजे. काय पाहिजे? फक्त तीन गोष्टी पाहिजे. याची साथ पाहिजे, किस्मतची साथ पाहिजे. लक्ष द्या, ऍक्शन रिॲक्शन आहे. याची साथ पाहिजे, याची साथ पाहिजे, गुरुदेवाचा हात पाहिजे. बाकी काही नाही पाहिजे, काही नाही पाहिजे.
काहीच नाही पाहिजे. मनोज कुमार आले होते जहागीरपूरले.
हो.
मनोज कुमार आले होते, त्यानं पिक्चर काढला होता, रोटी कपडा और मकान.
मकान.
रोटी कपडा म्हणजे जेवायला भेटलं, अंगावर कपडा भेटला, राहायला घर भेटलं, म्हणजे संपलं, बस झालं सगळं ओके. माझ्या बुद्धीला नाही पटलं ते. म्हटलं, रोटी आहे,
कपडाही आहे.
कपडाही आहे. काही काही बायले एवढ्या साड्या आहे, 100-100 साड्या आहे बायले, त्या कोणाला देतही नाही, स्वतःही नेसत नाही. त्या अलमारीला राग येत असेल, तिला हात नाही म्हणून नाही, तिने तुझ्या कनपटीत मारली असती, काही घालशील ह्या. 100-100 साड्या आहे. जर समजा मेली तर काळ्याची गरज नाही, नुसतं साड्यावरच भागते. 100-100 साड्या, कपडाही आहे, राहायला घरही आहे, 4-4 घर आहे एका एका माणसाले, तरी सुखी आहे काय?
नाही.
का सुखी नाही? बस एक सनम
चाहिए आदमी के लिए, बस एक सनम चाहिए आदमी के लिए, सांसों की जरूरत है, सांसों की जरूरत है जिंदगी के लिए, बस एक सनम चाहिए आदमी के लिए, बस एक सनम चाहिए आदमी के लिए.
हो, सगळ्या गोष्टी आहे, पण त्याचं कौतुक करणारीच नसन तर, त्याची वाट पाहणारीच नसन तर. म्हणून माझ्या घरचं लक्ष्मीपूजन पाहिले या, आवर्जून पाहिले या. मी सगळ्यांना विनंती करतो, मी गुरु महेंद्र कॉलनीत राहतो, बिलकुल चौकातच माझ्या घर आहे, तिथं पाहिले या लक्ष्मीपूजन करत असतो मी. बायकोले पाटावर बसवतो, कारण मै लक्ष्मी कोण आहे?
बायकोच आहे.
बायकोच.
हा.
बायकोच काय?
लक्ष्मी.
हा, असे बोलत जरा सकाळचं कीर्तन झेपत नाही, झोपा येते. मै लक्ष्मी म्हणजे कोण? तुम्ही काय आणता?
लक्ष्मी मूर्त.
कोण बायको मेली काय तुझी? मूर्ती किंवा पुतळा कोणाचा होत असते?
लक्ष्मी.
मेलेल्या माणसाचा.
हा.
मै लक्ष्मी जिवंत आहे ना, टच्च टच्च बोलते मला, तरी तिच्या पाया लागतो.
हा.
पाटावर बसवतो, तिला टिक्का लावतो, तिची पूजा करतो, तिले दागिने घेतो. जर काही वाचले तर, वाचण्याची शक्यता फार कमी असते, पण वाचले तर तिले दागिना घेतो, तिच्या पाया लागतो, तिले म्हणतो, स्वराची माय चापट चुपट मारली असेल तर माफ करजो. हे वय दिवाळी हसून खेळून राहिलं पाहिजे. याला म्हणते काला. हे दयाचा आणि पयाचा काला नाही, खरा काला देहात करा. पहिला पहिला काला देहात. पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, एकत्र कालवा, मनबुद्धीची
साखळी.
बुद्धीनं त्या गोष्टी चालवा. पहिला काला देहात. मला एक गोष्ट सांगा तुम्ही, एकच बस, कीर्तन आटोपतो घेतो आता. एकच सांगा, स्वर चालू ठेवतो तुम्ही.
तिच्या गालाला हात लाव.
मग तिच्या गालाला हात लावतो तर इथे राहिलच. मग तिच्या गालाला हात लावतो, तिला माफी मागतो पहिले, मग गालाला हात लावतो, मग आरती म्हणतो. कोणती?
हा.
दोन. चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी,
बाकी सब कंगाल. चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल, एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल.
एक तू ही धनवान गोरी, बाकी सब कंगाल.
पहिला काला देहात, दुसरा काला कुटुंबात आणि तिसरा काला ह्या सामुदायिकतेत एकता आहे. महाराजांनी सांगितलं, आपण शरीराने वेगळे असू द्या ना, असू द्या, कोणी गोरा आहे, कोणी काळा आहे, दुसरं काय आहे? काय आहे दुसरं? कोणी गोरा आहे, कोणी काळा आहे.
दुसरं हम्म.
हम भिन्न हो इस देह से पर तत्व से सब एक हो.
एक हो.
महाराज सांगते प्रार्थनेमध्ये, हम भिन्न हो इस पर तत्व से सब एक हो.
देह
प्रामाणिकपणा, इमानदारी, चारित्र्यवान असा पुरुष पाहिजे. तेव्हा कुठं यह स्वर्ग सम संसार हो.
संसार हो.
इमानदारी प्रिय तयाला सदाचार आवडे, कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध होईल
सदाचार चढे.
कोणाशी वाद करू नका, प्रत्येकानं प्रेमानं राहा. आपापल्या घराले, कुटुंबाले. धर्म म्हणजे काय? धर्म नहीं कहता किसी के बहू बेटी पे निगाह रखो, धर्म नहीं कहता किसी के घर लूटो, बर्बाद करो, धर्म नहीं कहता किसी के मजहब पे आघात करो. धर्म म्हणजे काय? पहिला धर्म व्यक्ती धर्म.
हा.
माझी तब्येत जर चांगली असेल तर मी याला दवाखान्यात नेऊन खांद्यावर टाकू.
हा.
पहिला धर्म व्यक्ती धर्म, कुटुंब धर्म, समाज धर्म, सगळे ग्रामगीतेत आले आहे.
हा.
समाज धर्म, राष्ट्रधर्म, विश्वधर्म, ही धर्माची व्याख्या आहे. धर्माची उपांगाल.
हा.
खरं धर्म काय? तुमचं आमच्यावर असणारं प्रेम. तुम्ही आम्हाला एवढ्यानं बोलावलं, एवढे लोक ऐकायला बसले, हेच तर प्रेम आहे. धर्म म्हणजे काय? साने गुरुजी म्हणतात, खरा तो एक.
एकची धर्म जगाला प्रेम रे पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम रे पावे, जगाला प्रेम रे पावे, जगाला प्रेम रे पावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
प्रेम म्हणजे काय? What is the definition of love? प्रेम म्हणजे काय? संस्कृतीचा नाश नको देणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते, I have taken care that my conversion will not harm the tradition, cultural history of this land. Swami Vivekananda काय म्हणते? सत्यानाश का झाला? The downfall of India is due to Vedanta and absent to the practice. बुद्धीला पटलं तर टाळी वाजवून द्या. द्या, पटलं का? Downfall of India is due to Vedanta and absent to the practice. या देशाचा सत्यानाश वेदानं केला असं म्हणणं आहे त्याचं. का? पुढचं ऐकून घ्या, नाही तर गैरसमज होईल. या देशाचा सत्यानाश वेदानं केला का? कारण वेद लोकांच्या तोंडात राहिले, आचरणात आले म्हणून देशाचा सत्यानाश आहे.
नाही.
किती पंथ भिन्न झाले, किती पंथ भिन्न
झाले,
किती पंथ भिन्न झाले, हा, हा, मिटवू आता
कल्पना, हा मिटवू आता कल्पना.
जागूया आपुल्या माणुसकीला. हो.
बंधूंनो प्रार्थने चला, बंधूंनो प्रार्थने चला, जागूया आपुल्या माणुसकीला, जागूया आपुल्या माणुसकीला.
म्हणून हम भिन्न हो इस देह से पर तत्व से सब ईमानदारी प्रिय तयाला सदाचार आवडे, कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध हरीला चढे. तत्वसे सब एक हो. तत्वानं जर आम्ही तुम्ही सगळे एक आहे, तर वाद करण्याचा संबंधच येत नाही.
येत नाही.
अजिबात नाही येत. हम भिन्न हो इस देह से पर तत्व से सब एक हो. साने गुरुजी तेच म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला म्हणून तत्वानं वागा, तत्वानं जगा, मग काय होईल?
प्रेम अर्पावे.
तुकड्या दास म्हणे भक्तीने. What is the definition of भक्ती? भक्ती म्हणजे काय? भक्ती, कृष्ण रंगी रंगली मीरा, राज्य वैभव वाटे कचरा, छंद लागला घरा घरा तिच्या नामे भक्तीचा. भक्ती म्हणजे काय? देहाचा विसर पडेपर्यंत करण्यात येणाऱ्या क्रियेला भक्ती असे तुकड्या दास म्हणे भक्तीने नाचत असे पंढरी.
म्हणतात.
आणि म्हणून भाविकाच्या मेळ्यात दिसला.
मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांचे कामे करी, धावूनिया सगळ्यांचे कामे करी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी.
म्हणून आपण एकमेकासोबत गुण्या गोविंदानं प्रेमानं राहा. आपल्या घरावर, आपल्या मुलाबाळावर, आपल्या बायकोवर प्रेम करा. बायकोवर प्रेम करणं काही गुन्हा नाही आहे.
नाही.
बायकोवर प्रेम केलंच पाहिजे. काही चुकीचं आहे का बायकोवर प्रेम करणं?
नाही. नाही.
बायकोवर प्रेम करणं चुकीचं आहे का?
नाही.
मला काही काही लोक म्हणते, निरा बायकोलेच घेऊ घेऊ फिरते, निरा बायकोलेच घेऊ घेऊ फिरते. काय बकरी घेऊन फिरू काय? म्हणून भाविक व्हा. तुकड्यादास म्हणे भाविक व्हा रे आता. म्हणून भाविकाच्या मेळ्यात
दिसला हरी.
या ठिकाणी आदरणीय रविदादा मानव, ज्ञानेश्वर दादा रक्षक, गुरुवर्य सत्यपाल महाराज, आदरणीय गुरुवर्य श्री भाऊसाहेब फुटे महाराज हे या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांनी मला जवळजवळ 1.5 तासाचा वेळ दिला. त्याच्या नावाची तुम्ही टाळी वाजवून द्या. तबल्याला साथ दिली आमचे पवनजी श्रीरामे, जय गुरु करा, टाळी वाजवून द्या त्याच्या नावाची. आमची गान कोकिळा आशा भोसले अशी त्याला पदवी आम्ही दिली आहे, पण त्याचं नाव विलास कांबळे आहे. पायानं लंगडे आहे, आडनाव कांबळे आहे, पण पेटीत लंगडे आहे काय? पेटी बा किती सुंदर वाजवते, त्याच्या नावाची जोरदार टाळी वाजवून द्या. आमचे आदरणीय बाबासाहेब राऊत काका अप्पर वर्धाला क्लास 1 अधिकारी म्हणून रिटायर झाले. म्हणजे भजनवाले बुवा बयाळ असते असा काही काही लोकांचा समज आहे. भजनवाले बयाळ असते म्हणते, येले काय आलू पोहा दिला, चहा दिला काय रातभर घोपाटते, बयाळ असते म्हणते. क्लास 1 अधिकारी आज आपल्या स्टेजवर आहे आणि माझं मी भाग्य समजतो का असे माणसं माझ्यासोबत आहे. आमचे मामा आदरणीय श्री विनोदरावजी सुंदरकर, जय गुरु करा सगळे,
जय.
यांच्या नावाची एकदा जोरदार टाळी वाजवून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थुटे साहेब या ठिकाणी आले, त्यांना मी मंचावर बोलू इच्छितो आणि या कार्यक्रमाचा समारोप तुमच्या हस्ते व्हावा अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. 5 मिनिटं बोला, फक्त फक्त 5 मिनिटं बोला. बरं बरं ठीक आहे.
या ठिकाणी आदरणीय भाऊसाहेब थुटे साहेब यांना मी विनंती करतो की आदरणीय दादांचा त्यांनी सन्मान करावा.
ह्या सर्व गोष्टी आपल्या हातून घडाव्या एवढी गुरुदेव चरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज, ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. हो, आमचे रविदादा यांनी मला खरंच म्हणजे माझं भाग्य समजतो मी की या स्टेजवर मला उभं राहायला भेटलं. माझी तेवढी पात्रता नाही आहे, पण तरीही अतिशय जाणीवपूर्वक बोलतो हे शब्द, माझी तेवढी पात्रता नाही आहे, पण वंदनीय राष्ट्रसंतांच्या पुण्यतिथीमधला हा योग आहे सेवेचा.
एकदा जोरदार टाळ्या आदरणीय हेमंत दादांसाठी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई, तुम्हाला कोणाला माहीत नसेल, तुकाराम दादा जे आहे ते माझे आजोबा आहे.